चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज येतोय का? व्हिडिओ क्लिअर आहे? तुम्ही बघितलं लोकसंख्येच्या संदर्भात कुठं ना कुठं आपल्याला डिटेलमध्ये प्रश्न असतो आणि आकडेवारी मी पुन्हा एकदा सांगतो, कंपॅरिझन फॉर्ममध्ये आपल्याला खूप लहान सांगणं महत्वाचं आहे. त्याच्याशी रिलेटेड जी काही एकंदरीत पूर्ण माहिती आहे, थॉमस माल्थसचा सिद्धांत असेल, लोकसंख्या वाढीचे टप्पे असतील, या संदर्भात आपण बरंचसं वाचायचं लक्षात नाही राहत आणि आपण बऱ्याचशा चुका करून ठेवतो. त्या चुका आपल्याला टाळायच्या आहे. काही महत्वाचे फॉर्म्युले आपल्याला लिहून घ्यायचे विद्यार्थ्यांनो. प्रत्येक परीक्षेत लोकसंख्येवरती, बरं मी जे काही लिहितोय याचे याच्या पीडीएफ तुम्हाला सगळ्यांना भेटणार आहे, पण काही महत्वाचे मुद्दे तुम्हाला मी सांगून देणार आहे विद्यार्थ्यांनो, ते लिहित चालायचे आणि क्लिअर करत चालायचे प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने. आता तुम्हाला या हँडरिटन नोट्स तुम्हाला मी परिपूर्ण देण्याचा प्रयत्न करणार आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी दिसू द्या. एकच मिनिट, मार्कर राहिला माझा, एकच मिनिट. लोकसंख्येवरती परिणाम करणारे घटक तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारले जातात. तर जे विद्यार्थी आता लेक्चरला उपस्थित आहे, कृपा करून त्यांनी शहानिशा करा आणि महत्वाचे नोंद लिहायला सुरुवात करा. आता सगळ्यात महत्वाची पहिली जनगणना कधी झालेली होती यावरती बरेचसे प्रश्न विचारले जातात. आलं लक्षात? कोणकोणते घटक बद घटक परिणाम करतात हे सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे विद्यार्थ्यांनो. बघा, लोकसंख्येच्या अभ्यासाला काय म्हटलं जातं यावरती बरेचसे प्रश्न विचारले गेलेले आहेत. आलं लक्षात? तर लोकसंख्या विशिष्ट भौगोलिक प्रदेशात जर निर्माण होत असेल तर ती कशावर डिपेंड असते? आकारमान, वयवार रचना आणि लिंग गुणोत्तर. आपल्याला याची आकडेवारी आपल्याला बघायची आहे, पण तत्पूर्वी ह्या गोष्टी नीट लक्षात करून घ्यायच्या आहे. आणि बदलती रचना ही शिक्षण, आरोग्य आणि राहणीमानावरती डिपेंडंट आहे.
तुमच्या कंबाईनला असू द्या, राज्यसेवेला असू द्या किंवा कुठल्याही घटकावरती असू द्या, प्रश्न वेगवेगळ्या पातळीवरती विचारले जातात. मग भारताची दोन हजार अकराची लोकसंख्या जर बघितली तर ती किती विद्यार्थ्यांनो, एकशे एकवीस कोटी आहे. आपल्याला दोन्ही पण पॉईंट ऑफ व्ह्यूने जायचं विद्यार्थ्यांनो, आपल्याला दोन्ही पण पॉईंट ऑफ व्ह्यूने समजून घ्यायचं आहे. दोन हजार अकराची लोकसंख्या किती आहे भारताची, एकशे एकवीस कोटी. त्याच्या पुढे लिहिण्याचा प्रयत्न का केला गेलेला आहे, ऍक्च्युअल फॅक्च्युअल विचारलं गेलेलं आहे. आणि दशवार्षिक वृद्धी दर म्हणजे दोन हजार दोन हजार अकराचा जर दोन हजार अकराच्या तुलनेत जर बघितला तर दोन हजार एकला दोन हजार एकचा जर भाग बघितला विद्यार्थ्यांनो तर दशकीय वृद्धी दर म्हणजे आपल्या सतरा पॉईंट सात होती, सतरा पॉईंट सात. मग हेच जर आपण महाराष्ट्राच्या दृष्टीने जर बघितलं, प्रत्येक बारकावा महत्वाचा आहे. मी पुनश्च एकदा सांगतो, हे जर डिटेल आपण जे बघतोय, जी दोन हजार अकराची जी काही जनगणना झालेली आहे तर ती डॉक्टर सी चंद्रमौली यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेसचे जनगणना आयुक्त कोण होते यावरती सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहे. मी ऍक्च्युअल आकडेवारीकडं आणि फॉर्म्युल्यांकडे येणार आहे, हे तुम्हाला मी पीडीएफ मध्ये देणारच आहे, पण एकदा लिहिलेलं तीन वाचनाच्या बरोबर. आणि छोटीशी माहिती ही पण आहे तुम्हाला विद्यार्थ्यांनो, मी सांगतो थांबा. हे बघा, ह्या माहितीची तुम्ही वाट बघत असाल तर ही माहिती खूप महत्वाची. घनता कशी काढली जाते या संदर्भात कोणकोणते डिटेल्स आहे हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. चला आपण कंपॅरिझन फॉर्म मध्ये म्हणतोय ना आता, तर प्रत्येकाने नोट डाऊन करून घ्यायचंय विद्यार्थ्यांनो. बघा काय घनता नीट लक्षात घ्या. आत्ताच्या आत्ताच्या ज्या काही दोन हजार पंचवीसच्या परीक्षा होत आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती यावरती प्रश्न विचारले जातात. तर काय आहे बघा, भारताची घनता दोन हजार एकला किती होती, तीनशे पंचवीस, बरोबर. तीच दोन हजार अकराला झाली तीनशे ब्याऐंशी, बरोबर. महाराष्ट्राची जर बघितले तर तीनशे पंधरा आहे दोन हजार एकला, दोन हजार अकराला जर बघितलं तर तीनशे पासष्ट आहे. तर त्याच्या डिफरन्सवरती सुद्धा प्रश्न आलेला आहे. दोन हजार एक ते ब्याऐंशीचा सत्तावन्नचा डिफरन्स आहे आणि महाराष्ट्राचा जर बघितला पन्नासचा डिफरन्स आहे. कंबाईनच्या फॅक्च्युअलला इतकं डिटेलमध्ये विचारलं जातील की त्याची कल्पना सुद्धा तुम्ही करू शकत नाही. त्यामुळे त्याची बारकाईने अभ्यास आपल्याला करून ठेवायचा आहे, बरोबर. दिल्लीची सगळ्यात जास्त घनता होती अकरा हजार तीनशे वीस, आपल्या मुंबई महाराष्ट्र याची सुद्धा महत्वाची आहे. आणि सर्वात कमी घनता अरुणाचल प्रदेशमध्ये, अंदमानची शेहेचाळीस, मिझोरामची बावन्न, सिक्कीमची शहाऐंशी आणि नागालँडची आहे एकशे एकोणावीस. चढता क्रम आणि उतरता क्रम परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने महत्वाचा आहे. लोकसंख्या हा घटक आपला परिपूर्ण पद्धतीने झाला पाहिजे. घनता इथपर्यंत क्लिअर आहे का प्रत्येकाची? विद्यार्थ्यांनो घनता हा टॉपिक क्लिअर झाला असेल तर काही महत्वाचे फॉर्म्युले मी तुम्हाला समजून सांगतोय, तर लगेच नोट डाऊन करायचे आणि प्रत्येकाने समजून घ्यायचे.
प्रत्येक परीक्षेत तितकाच बारकावा येत असतो आणि त्या पद्धतीने आपल्याला समजून घ्यायचं आहे. चला बरं पटकन बघा, लिंग गुणोत्तराचा पण घेऊया, पण महत्वाच्या चार व्याख्या आपल्याला लिहून घ्यायच्या आहे. चला, प्रत्येकाला दिसतंय का त्या? पूर्ण कन्सेप्ट दिसत आहेत का? प्रत्येकाने लिहून घ्या, लगेच आपल्याला ते, ते मुद्देसूदपणे क्लिअर करायचं आहे. साक्षरता दर, साक्षरता दर फक्त रट्टू पोपट मारायचा नाहीये, तो कसा काढला जातो तुमच्या समोर येत आहेत परीक्षेला. सात वर्षाचा म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त एकूण लोकसंख्येच्या याच्यामध्ये सात वर्षाच्या वरती साक्षर लोक किती आहे यांचं पर्सेंटेज आलं तर तो साक्षरता दर काढला जातो. मग फक्त पुरुष साक्षरता दर आणि स्त्री साक्षरता दर असेल तर इथं फक्त इथं काय घ्यायचं, एकूण लोकसंख्या आणि वरती पुरुष लोकसंख्या, आणि इथं स्त्री लोकसंख्या काढायची असेल साक्षरतेची तर वरती इथं चेंज करायचंय फक्त आपल्याला. याच्या आधी आपण फक्त रट्टू पोपट आकडेवारी लक्षात ठेवलेली आहे, पण ती कशी येते त्याच्या मागचं पार्श्वभूमी काय आहे हे सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आलं लक्षात? पुढं स्थलांतर दर कशावरती डिपेंडंट आहे तर वेगवेगळे स्थलांतराचे वेगवेगळे प्रकार आहे. ग्रामीण भागातून ग्रामीण भागात होणारं स्थलांतर, ग्रामीण भागातून शहरी भागात होणारं स्थलांतर, शहरी भागातून शहरी भागात होणारं स्थलांतर आणि शहरी भागातून ग्रामीण भागातून होणारं स्थलांतर. आपल्या महाराष्ट्रात जर स्थलांतर होत असेल तर त्याचे काही प्रमुख कारण आहे. मी लोकसंख्या तुमच्या भूगोलाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने कव्हर करून देतोय आणि जॉग्रफीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने पण कव्हर करून देण्याचा प्रयत्न करत आहे. छोटे छोटे मुद्दे आणखीन बारकाईने समजून घ्यायचे. जर महाराष्ट्रात जास्तीत जास्त लोकसंख्येचं स्थलांतर होत असेल तर त्याच्या मागचं कारण काय आहे? विवाह, शिक्षण, रोजगाराच्या संधी, geographical reason, law and order, असे भरपूर साऱ्या गोष्टी आहे त्या आपल्याला समजून घ्यायच्या इथं. त्यानंतर जन्मदर, birth rate, number of births एकूण पॉप्युलेशनच्या याच्यामध्ये जर हजार इथं काउंट केला जातो. आणि जनन दर हा लक्षात घ्या, स्त्रीच्या एकूण फर्टिलायझेशन पिरियडमध्ये तिने किती बाळकांना जन्म दिलेला आहे त्यावरून जन्मदर ठरत असतो, जनन दर ठरत असतो. हे बघा, दोघांमधला फरक नीट लक्षात घ्या. वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये रंजन कोळंबे सरांचं पुस्तक असेल, सौदी सरांचं पुस्तक असेल, दीपस्तंभचं पुस्तक असेल, त्याच्यामध्ये आकडेवारी सापडते. मात्र जन्म जनन दर आणि एकूण फर्टिलिटी रेट हे तुम्हाला नीट माहिती असायला पाहिजे आणि त्या कन्सेप्ट आपण इथं पूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. लोकसंख्येचा भाग फक्त शिकायचा म्हणून शिकत नाही आपण. जनन दर म्हणजे काय, पंधरा ते एकोणपन्नास वयामध्ये त्या स्त्रीने आपलं एकूण किती बालकांना जन्म दिलेला आहे, नंबर ऑफ बर्थ जननक्षम वयातील स्त्रिया इंटू हजार, हे नीट लक्षात घ्या.
जनन दर म्हटलं जातं याला, बरोबर. आणि एक टोटल फर्टिलिटी रेट काय आहे? स्त्री तिच्या जननक्षम वयापर्यंत जगणार आहे, तिच्या जनन दर तिच्या वयातील सरासरी जन जननदरा इतका असतो. तर स्त्रीला होणाऱ्या अपत्यांची संख्या नीट समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला हा भाग सॉर्ट आउट करता येईल. झाला. त्याच्यानंतर आता आपल्याला काही आकडेवारीकडे वळायचं विद्यार्थ्यांनो. लिंग गुणोत्तर असेल, बाकीच्या घटकांनाही आपल्याला कव्हर करायचं आहे. तर आपण आता फॅक्च्युअल डेटाकडे वळूया. काही महत्वाच्या व्याख्या आपण बघितलेल्या आहे, तर निश्चितच आपण आता पुढे जाऊया. लिंग गुणोत्तर जर आपण भारताचं जर बघितलं विद्यार्थ्यांनो, दोन हजार अकराचं जर बघितलं, महाराष्ट्राच्या याच्याकडे आपण वळूया. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये जास्तीत जास्त माहिती सॉर्ट आउट करण्याचा आपण प्रयत्न करूया. बघा दोन हजार अकराची जर बघितली तर दोनशे त्रेचाळीस नऊशे त्रेचाळीस आहे. आणि सदरच्या पीडीएफ साठी मला मेसेज करा, मी तुम्हाला मेसेज नक्की करून देईल. बघा नऊशे त्रेचाळीस दिसतंय का सगळ्यांना? ग्रामीण भागातील आहे नऊशे एकोणपन्नास, शहरी भागातील आहे नऊशे एकोणतीस. आणि तेच जर महाराष्ट्राचं जर बघितलं तर ते आहे नऊशे एकोणतीस. वेगवेगळ्या परीक्षांमध्ये हे खूप महत्वाचं आहे. सदर पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती, व्हॉट्सअप ग्रुपवरती मी टाकतोय. चांगले चांगले बारकावे नीट समजून घेत चला. आणि सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे तुमचं केरळमध्ये, नंतर पॉंडिचेरीमध्ये, तमिळनाडूमध्ये आणि आंध्र प्रदेशमध्ये. त्यावेळेस तमिळ छत्तीस आपलं तेलंगणा वेगळं झालेलं नव्हतं. आणि सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे तुमचं हरियाणामध्ये आठशे एकोणऐंशी, जम्मू काश्मीरमध्ये आठशे एकोणनव्वद, सिक्कीममध्ये आठशे नव्वद आणि पंजाबमध्ये आठशे पंच्याण्णव. सगळ्यांनी आकडेवारी नीट लक्षात ठेवा, पुढच्या दोन चार मिनिटांमध्ये नीट लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. बरं, शून्य ते सहा वयोगटातील सुद्धा वेगळं विचारलं जातं. आणि धर्मनिहाय जर बघितलं, ख्रिस्ती धर्मामध्ये सर्वात जास्त लिंग गुणोत्तर आहे, नंतर बौद्ध धर्मात आहे, जैन धर्मात आहे, नंतर तुमचं मुस्लिम धर्मात आहे, नंतर हिंदी हिंदू धर्मात आहे आणि नंतर शीख धर्मात आहे. उतरता क्रम तुम्हाला राज्यसेवेच्या पॉईंट ऑफ व्ह्यू सुद्धा महत्वाचा ठरतो विद्यार्थ्यांनो. साक्षरता जर आपण बघितलं, साक्षर केरळ पुढं आहे हे पण आपल्याला माहिती आहे विद्यार्थ्यांनो, बरोबर. त्या आकडेवारीनुसार सुद्धा आपल्याला नीट समजून घेणं गरजेचं आहे. सात वय आणि सात वर्षावय लिहिता वाचता येणारी कोणतीही भाषा असेल, बरोबर. जर आपण महाराष्ट्राचं आणि भारताचं जर तुलना केली तर तु तुमच्या समोर एक चार्ट येतोय, तर तो चांगल्या प्रकारे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत क्लिअर होईल. दोन हजार अकराच्या याने भारताचं जर बघितलं बहात्तर पॉईंट आठ अठ्ठ्याण्णव आहे आणि पुरुषांचं जर बघितलं तर अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी आहे आणि स्त्रियांचं जर बघितलं ते चौसष्ट पॉईंट त्रेसष्ट आहे. ग्रामीण भागातील तुमच्या समोर इथं दिसतंय ग्रामीण भागातील आहे सदुसष्ट पॉईंट सदुसष्ट आणि शहरी भागातील आहे चौऱ्याऐंशी पॉईंट अकरा. कधी कधी अशी टीका केली जाते भारतावरती, ग्रामीण भागातील भारत वेगळा आहे, शहरी भागातील इंडिया वेगळा आहे, अशी टीका इथं दिसते आकडेवारीवरून. पण आता भारताची आकडेवारी आता पुढे बदलते, दारिद्र्य पण आपल्याला अशाच पद्धतीने शिकावं लागणार आहे. सर्वाधिक आहे तुमचं केरळमध्ये चौऱ्याण्णव टक्के, लक्षद्वीप, मिझोराम, गोवा आणि त्रिपुरा. सर्वात कमी लिंग आपलं साक्षरता आहे बिहार, अरुणाचल, राजस्थान, झारखंड आणि मणिपूर. चढता क्रम आणि उतरता क्रम परिपूर्ण पद्धतीने नीट लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. आणि महाराष्ट्राची साक्षरता आहे विद्यार्थ्यांनो ब्याऐंशी पॉईंट चौतीस, ब्याऐंशी पॉईंट चौतीस. भारताची जर बघितली एकंदरीत ऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी, ऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी, ब्याऐंशी पॉईंट चौतीस, दोन्ही पण पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्याला नीट लक्षात ठेवायचं आहे परिपूर्ण पद्धतीने. आलं लक्षात? धर्मनिहाय वेगवेगळी विचारली जाते. त्यानंतर वेगवेगळे जे काही भाग आहे मृत्यूदर, त्याचे काही महत्वाचे बाब तुम्हाला समजून सांगतो आणि त्यानंतर आपण थांबूया. खूप बारकाईने आपण व्यवस्थितपणे भाग कव्हर करत आहोत. बघा, जन्मदर कशावर अवलंबून आहे, प्रत्येक परीक्षेत प्रश्न येत असतो, प्रत्येकाने नोट डाऊन करून घ्यायचं विद्यार्थ्यांनो, खूप खूप महत्वाचे आहे. जन्मदर कशावर अवलंबून असतो. सदर लेक्चरची पीडीएफ जर पाहिजे असेल तर मला मेसेज करा, निश्चितच मी तुम्हाला ती प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल. जन्मदर कशावरती अवलंबून असतो तुमचं? स्त्रियांच्या लग्नावेळचं लग्नावेळेचे वय, बाल वेगवेगळे जे काही कायदे, त्यानंतर जननक्षम वयातील जननदर, शिक्षण आणि इतर घटक ज्याच्यामध्ये आपण बघू शकतो निरक्षरता, सामाजिक जाणीवेचा अभाव, कुटुंब नियोजनाचा महत्वाचा अभाव, शहरीकरण आणि संतती नियमनाची साधनं. आणि मृत्यूदराची कारणं पण आपल्याला माहीत असायला पाहिजे. माता मृत्यूदर काय आहे, बाल मृत्यूदर काय आहे आणि शिशु मृत्यूदर काय आहे, हे मुद्दे तुम्हाला इथंच क्लिअर होतील. आणि जेव्हाच तेव्हा जिथल्या तिथं हे नीट लक्षात ठेवत चला आणि छोटे छोटे मुद्दे क्लिअर करत चला. तुम्हाला छोटेसे डाऊट जर आले तर ते क्लिअर करण्याचा प्रयत्न करा. मी तुमच्या सदैव सेवेमध्ये आहे विना मोबदला. So stay tune with me. आणि सगळ्यांना मला एकच सांगणं आहे, कुठेही काही टेन्शन आलं ऑल is वेल म्हणायचं. आणि आपला एक हक्काचा नंबर आहे, काय शहाऐंशी एकोणसत्तर, त्याच्यावरती मेसेज करायला मात्र विसरायचं विसरायचं नाही. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. यावरती तुम्ही मला कधीही मेसेज करू शकतात. कॉल करत जाऊ नका. डायरेक्ट कॉल केला म्हणजे मी डिस्टर्ब होईल असं नाही. मला वेगवेगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करायच्या आहे, माझे बरेचसे कामं चालू असतात. काही बुक्स बुकवरचं काम चालू आहे, करंट अफेअरच्या काही गोष्टी नोट्स बनवण्याचं काम चालू आहे. मी एकाच चॅनलवरती नाही, माझं चार चार चॅनलवरती पण काम चालू आहे आणि माझं वैयक्तिक पण काम चालू आहे.
पुढच्या काही महिन्यांमध्ये माझा एक प्रोजेक्ट आहे, तो तुमच्या भेटीला येणार आहे आणि त्याच्यासाठी काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर माझ्या संपर्कात राहा. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. माझं नाव आहे दीपक शिंदे आणि ॲज युजल मी जे काही तुम्हाला प्रॉमिस केलेलं आहे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी देण्याचा मी प्रयत्न करणार आहे विना मोबदला. तुमच्याकडून काही नको आहे, तुमच्या तुमच्या यशामध्ये मला थोडंसं सहभागी व्हायचं आहे. मी असं म्हणणार नाही की मी हंड्रेड पर्सेंट देतोय, पण छोट्या छोट्या नोट्स, छोट्या छोट्या बाबी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी मी प्रयत्न करतोय. या चॅनलची जबाबदारी माझ्यावरती आहे. याच्या बदल्यात मला भेटेल काही ना भेटेल, पण मी तुम्हाला काहीतरी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल निस्वार्थ भावनेने. तर निश्चित स्वरूपामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त माहिती केटर करण्याचा प्रयत्न करेल. जसं आता लोकसंख्येचा माहिती घेतलेला आहे, करंटचा काही भाग असेल, बऱ्याचशा काही गोष्टी आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचवल. तर मला मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. कॉल करण्यापेक्षा मेसेज करा. हलके राहा, अभ्यास करा. शुभरात्री, टेक केअर.